आज रुद्रा फाउंडेशन यांच्यातर्फे माणुसकीची भिंत हा जो कार्यक्रम आहे हा पुनर्जीवित करण्यात आलेला आहे असं माझं म्हणणं आहे. याच्या आधी पण असा कार्यक्रम आपण ठेवलेला होता. त्यानंतर माणुसकीची भिंत हा कार्यक्रम मी बऱ्याच ठिकाणी पाहिला होता जवळपास पाच ते सहा वर्षांपूर्वी, परंतु नंतर ते काही कारणास्तव बंद पडले असतील. परंतु रुद्रा फाउंडेशनने परत या गोष्टीवर विचार करून आज रोजी स म्हणजे एकत्र येऊन आणि एक चांगला विचार परत पुढे आणलेला आहे. माणुसकीची भिंत हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर यामध्ये जुनं असेल किंवा नवीन असेल ते दिलं जातं, परंतु सर्वांनी आपापल्या यथाशक्तीप्रमाणे द्यायलाच हवं. उलट मी आज म्हणजे अचानक मला बोलवलं, मी काय जाणू शकलो नाही, त्याबद्दल मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि या एका छोट्याशा प्रयत्नातून आपण इथून पुढे खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे कामं करूयात. आम्ही सुद्धा आपल्या सोबत आहोत. हे जे सामाजिक काम आहे याच्यामध्ये आम्ही सुद्धा पोलीस डिपार्टमेंट सुद्धा कायम अग्रेसर राहतं. आणि आज ही सुरुवात केलेली आहे तर आपले कार्यकर्ते भविष्यात वाढत जातील. सामाजिक कामं करायला काही काही कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि हा जो छोटासा प्रयत्न केलेला आहे याच्यामधून अजून तुम्ही इतर सुद्धा प्रयोग राबवू शकतात. आणि हे राबवत असताना समाजातील सर्व स्तरांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचायला पाहिजेत अशी माझी एक इच्छा आहे. म्हणजे जे दीन दलित पीडित असतील यांच्यापर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. आता समजा आपण ही भिंत आज सुरू केलेली आहे, परंतु असे बरेच म्हणजे खेड्यापाड्यातले लोक असतील किंवा मजूर असतील, बाहेरगावचे आलेले असतील, परप्रांतीय असतील, यांच्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचलेला नाहीये. तर यांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची, आपल्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, तर ती पूर्ण करूयात. आणि हा जो कार्यक्रम सुरू झालेला आहे याबद्दल मी सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि आम्हाला सुद्धा काही जबाबदारी द्याल तर आम्ही पेलू भविष्यात किंवा ती घेण्याची इच्छा व्यक्त करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये दोन हजार अकराला माणुसकीची भिंत चालू केली होती. आम्ही माणुसकीची भिंत चालू करत असताना अहोरात्र सहा वर्ष ती भिंत चालली, पण या एका झाडामुळं ती भिंत बंद पडली. ते झाड त्या भिंतीवरती पडलं म्हणून ती भिंत आमची बंद राहिली. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी दोन हजार अकरा नंतर पुन्हा परत एकदा निर्णय घेतला आणि रुद्रा प्रतिष्ठानचा आज या र म्हणजे पहिलं रजिस्ट्रेशन नव्हतं, पण आता रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि या रजिस्ट्रेशन होत असताना या माणुसकीची भिंत हा उपक्रम पहिला चालू केला. आज त्याचं उद्घाटन आमचे पी आय साहेब बोरसे साहेब यांनी केलं. निश्चितपणानं मला माहित आहे का इथून पुढे ही भिंत अहोरात्र चालू ठेवण्याचं आम्ही आज सगळ्या ग्रामस्थांना आव्हान करतो का तुम्हाला जे पाहिजे असेल, ज्या गोरगरीब लोकांना जे पाहिजे असेल ते इथून घेऊन जा. निश्चितपणाने या भिंतीवरती एकही दिवस कपडे कमी पडणार नाही. या गोरगरीब जनतेला आम्ही अहोरात्र ही भिंत भरून ठेवण्याचं काम आमचं रुद्रा प्रतिष्ठान आणि सर्व व्यापारी, सर्व अकोल्यातील जनता या ठिकाणी ती माणुसकीची भिंत चांगल्या कपड्यांनी उद्या या ठिकाणी आमचा मानस असा आहे का एक अन्नछत्र चालू करायचं आहे साहेब आम्हाला. या ठिकाणी आता उन्हाळा चालू झाला आहे, या ठिकाणी राजूर ब बस स्टॉप आहे, म्हणजे या ठिकाणी काही गाड्या थांबतात, लोक इथं थांबतात. तर निश्चितपणानं पुढच्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही स्वच्छ आणि चांगलं पाणी या इथे उपलब्ध करणार आहे जनतेसाठी. आठ दिवसानंतर आम्ही तोही उपक्रम चालू करणार आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. अशीच आम्हाला साथ द्या. पुढील प्रत्येक उपक्रमामध्ये तुम्ही आम्हा आमच्या बरोबर राहाल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
रुद्रा फाउंडेशन आयोजित माणुसकीची भिंत, या माणुसकीच्या भिंतीचं उद्घाटन आपल्या सर्वांचे मार्गदर्शक akole पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक बोरसे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर ज्यांची संकल्पना आहे ते दत्ताजी नवले यांच्या माध्यमातून हा उपक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी राबतो आहे. खरं तर रुद्रा या शब्दाचा अर्थ धावून जाणे, मदत करणे, न डगमगणे, सहकार्य करणे याचा मराठी अर्थ असा होतो. खरं तर तशाच पद्धतीनं रुद्रा फाउंडेशननं काम सुरू केलेलं आहे. खरं तर एखादं दोन कोटीचं दुकान दुकान उभारल्यानंतर जितका आनंद व्हायला पाहिजे, आज जर कपड्याचं दुकान उभं करायचं ठरलं तर किमान एक कोटीची जागा पाहिजे आणि एक कोटीचं भांडवल पाहिजे. म्हणजे दोन कोटी रुपये खर्च करून जितका आनंद भेटत नाही तितका आनंद आज रुद्रा फाउंडेशनच्या माध्यमातून ही माणुसकीची भिंत उभी करताना आम्हाला आनंद होत आहे. खरं तर या ठिकाणी जे रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, तो आर्थिकदृष्ट्या दुबळा आहे, तो दुबळा माणूस या ठिकाणी येऊन या ठिकाणी त्याच्या वस्त्राचा उपयोग होणार आहे. खरं तर भविष्य काळामध्ये अजून या ठिकाणी मदत करणारे अनेक लोक या ठिकाणी येणार आहेत. आम्ही देखील सर्व या अकोल्यातील सजग नागरिक या ठिकाणी मदत करणार आहेत. खरं तर असाच उपक्रम भविष्य काळामध्ये खरं तर akole तालुक्यामध्ये बरेच हॉटेल आहे आणि हॉटेल संपल्यानंतर अनेक आजही आपण पाहतोय की उपाशी पोटी राहणारी माणसं आजही या समाजामध्ये दिसत आहेत. आणि म्हणून भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम दत्ताभाऊ आपल्याला भविष्य काळामध्ये घेतला पाहिजे. आणि तो जे उपाशी पोटी राहणारे लोक आहेत, शिर्डीप्रमाणे जे हॉटेल मालकांना माझी विनंती आहे, आपलं वेस्टेज जाणारं अन्न आहे ते अन्न वाया जाऊ न देता काही काळ या ठिकाणी जर आपण आणून ठेवलं ती गोरगरीब माणसं आहे ती उपाशी पोटी जाणार नाही, अशा पद्धतीचा देखील आपण या निमित्तानं संकल्प केला पाहिजे. त्याचबरोबर अकोल्याची एक संस्कृती आहे की वेगवेगळ्या धर्मातली वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक हे akole तालुक्यामध्ये गुन्ह्या गोविंदानं राहत आहेत. ते गुन्ह्या गोविंदानं नांदण्याच्या निमित्तानं आपल्याला भविष्य काळामध्ये हे एकीकरणाची भूमिका या ठिकाणी आपल्याला त्या रुद्रा फाउंडेशनला बजवायची आहे. आणि म्हणून या निमित्तानं माझी विनंती आहे, हे अकोल्यातलं जे सामाजिक वातावरण आहे ते वातावरण अधिक आपल्याला दृढ करायचं आहे, एकीचं वातावरण या निमित्तानं करायचं आहे. त्यासाठी रुद्रा फाउंडेशन निश्चितपणानं मदत करेल. ज्या ठिकाणी अन्याय असेल त्या ठिकाणी अन्यायाच्या ठिकाणी रुद्रा फाउंडेशन धावून जाईल. जो चुकीचा असेल त्याला मात्र धडा शिकवल्याशिवाय अन्य या ठिकाणी रुद्रा फाउंडेशन गप्प राहणार नाही. अशा पद्धतीची रुद्रा फाउंडेशनची भूमिका असणार आहे, अशी या निमित्ताने मी सूचित करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. बोरसे साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
akole तालुक्यातील या पावनभूमीमध्ये आपण खरं तर या अगोदरही स्तुत्य कार्यक्रम घेतलेले आहेत आणि यापुढेही घेत राहणार आहोत. पहिल्यांदा आपण रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं स्टँडवर एक गार्डन बनवायचा विचार केला होता, दत्ता बरोबर आहे? तर त्यानंतर आम्ही ते त्याचं उद्घाटन केलं मागच्या वेळेला आणि नंतर मग ती सगळंच स्टँड गव्हर्नमेंटचा निधी आला आणि त्या निधीतून त्या स्टँडचा कायापालट झाला, आपण सगळ्यांनी पाहिलाय. त्यानंतर आमची चळवळ, आम्ही शे दीडशे लोक आहोत, प्रत्येक गावात आमचे कार्यकर्ते आहे. ही चळवळ आपापल्या परीनं आम्ही पोहोचवण्याचा गावागावात प्रयत्न करत आहोत. या सर्वांचं मी खरंच कौतुक करतो की दत्तसारखा एक लढवय्या की जिथं अन्याय होतोय तिथं तो लगेच धावून जाणारा आणि त्याला आम्ही साथ देतोय आणि या सत्कार्यात आमचाही सहभाग आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. या रुद्रा फाउंडेशनच्या आम्ही खरं तर सगळे एक कुटुंब म्हणूनच सगळे पाहतोय. या ठिकाणी माझ्या मित्रांनी सांगितलं, गवांदे सरांनी, की बुवा या कार्यक्रमामध्ये आता अनेक पक्षाची लोक आहेत, अनेक जातीचे लोक आहेत, जात पंथ पक्ष हा सगळा बाजूला ठेवून जिथं अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडायचं काम यापुढेही रुद्रा फाउंडेशन करील आणि त्याला आम्ही राजकीयदृष्ट्या आणि न्यायिकदृष्ट्या आम्ही त्याला पाठबळ देऊ एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रुद्रा फाउंडेशनचं पुन्हा पुनरुत्थापन करण्यात आलेलं आहे. मला आनंद वाटला. जे रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपले, त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे दीनदयाळ गरिबांना जर आपण आपल्या हातून जर काही मदत होत असेल तर अशा प्रकारचा प्रस्ताव कालच आमचे मित्र दत्ता नवले, नायकवाडी सर यांनी आमच्या समोर मांडला आणि त्याला आपल्या सर्वांनी अशी प्रक्रिया सुरू केली पाहिजे अशी उपनगराध्यक्ष नवले, पोखरकर, वकील या सर्वांनी आणि आमचे मित्र सोमनाथराव नवले या सर्वांनी त्या त्यांना आनंद झाला. आणि म्हणून या प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, आपण गरिबांना मदत केली पाहिजे. जीवनामध्ये अनेक प्रसंग दिसू दिसून येतात. बोरसे साहेब, एक दिवस संध्याकाळी असा अनुभव आला, लहान मुलं रात्री अकरा वाजता झोपलो असता लहान मूल आणि त्याची एक बहीण सात वर्षाची आणि चार वर्षाचं मूल दाराला धक्का दिला. पण म्हणलं रात्री बारा अकरा वाजता कोण धक्का देतं, म्हणून मी दार उघडून पाहिलं ते अपंग बाळ आणि पोरगी त्या ठिकाणी त्या वरंड्यामध्ये बसली होती. थंडीचे दिवस, म्हटलं काय करावं, त्यांना आतमध्ये घ्यावं तर आपल्यावर पोलीस लोक विश्वास ठेवतील का, काय करायचं, आपण मागच्या खोलीत ठेवू. परंतु म्हणले शक्य नाही. त्यांना स्वेटर वगैरे कपडे दिले, रग दिला, पण दोन मिनिटात ते निघून गेले. त्यांचा मी रात्री पाठलाग केला, नदीपर्यंत गेलो, गुजराती फिरून आलो, पण मला कुठे भेटले नाही. नंतर मला आठ दिवसांनी ते गिरणीजवळ भेटले. तर परिस्थिती, त्यांचे आई वडील ठाकर समाजाचे होते, तर ते रात्री दारू पिऊन आई वडील बरं का, आणि ते नदीपासून म्हणजे डोंगरे पाटलापासून तर नदीचा पुढचा पुढचा भाग आहे तिथपर्यंत कुठेतरी पडले असतात. अकरा बारा वाजता त्यांना सुधारल्यानंतर ते मुलं जातात. अशी आज अवस्था आपल्या अकोल्यातच आहे असं नाही भाग सर, की संपूर्ण तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये, केवळ महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आहे. आणि मग अशा गोरगरिबांना आपण कोणत्या तरी मार्ग माध्यमातून मदत झाली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी नामदेवराव बोर्डे असतील किंवा पी आय साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला, आमचे मित्र कळसचे सरपंच गव्हांदे सर असतील, तर त्यांनी आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी निश्चितच ज्यांच्या ज्यांच्याकडे काही कोणत्याही स्वरूपात तुम्हाला मदत करायची असेल तर ती मदत तुम्ही या ठिकाणी निश्चित करा. तुम्हाला जे काय अडचण असेल त्यामध्ये आमचं मराठा सेवा संघ संघाचं युनिट, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडचं युनिट तुमच्यामध्ये निश्चित सहभागी असेल. या कार्याला आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
खऱ्या अर्थानं सर्वांना माहिती आहे या तालुक्यामध्ये अनेक गोरगरीब जनता आहे आणि म्हणून या जनतेसाठी सुद्धा आज आपण व्यवहारात पाहत असेल त्यांना कपडे घेणं सुद्धा मुश्किल होते. आणि म्हणून अशा उपक्रमातून आपल्याकडे जे आवश्यक वस्तू आहे आपण त्या या भिंतीवरती आणून द्यायच्या आहे आणि ज्यांना त्या आवश्यक आहेत त्या निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी घेऊन जातील. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलात. akole तालुका पोलीस स्टेशनचे पी आय माननीय बोरसे साहेब असतील, अनेक पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते, हा राजकीय विरहित कार्यक्रम असल्या कारणानं हा प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे. दत्ताभाऊंनी एक संकल्पना गेल्या आठ दिवसापूर्वी मांडली, तिचे थोडं विश्लेषण या निमित्ताने करतो, कारण ही भिंत चालू करत असताना आपले उपक्रम काय आहे हे जनतेपर्यंत खऱ्या अर्थानं सर गेले पाहिजे. आम्ही रुद्रा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वांच्या सहयोगाने आपल्याला गावागावामध्ये सुद्धा अनेक उपक्रम या निमित्ताने राबवायचे. आपण पाहत असाल की माणुसकीची भिंत हा उपक्रम जरी ते राबवला पण परंतु आपल्याला गावागावात सुद्धा माणुसकीच्या भिंतीच्या विरहित या ठिकाणी आपल्याला कार्य करायचंय. दत्ताभाऊ खऱ्या अर्थानं आपण जो उपक्रम या ठिकाणी राबवला त्याला पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या या उपक्रमाच्या पाठीमागे आम्ही सर्वजण आहोत, परंतु आपली सुद्धा मनात एक इच्छा गव्हांदे साहेब या ठिकाणी सांगितली पाहिजे की गावागावात अनेक तंटे या निमित्ताने आपण पाहत असाल, तंटे होतात. खऱ्या अर्थानं पावतीचा वाद असेल, सामाजिक उपक्रम असेल, विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काम करायचंय, आपल्या माय भगिनी आहे, आपल्या मुली आहे, त्या ठिकाणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. या दृष्टीने आपल्याला भविष्यामध्ये ते काम करायचंय आणि म्हणून आपले हे निमित्त आहे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये याही पेक्षा जास्त खऱ्या अर्थानं आपल्याला या रुद्रा फाउंडेशनच्या माध्यमातून काम करायचंय. आपले झेंडे बावटे राजकारण विरहित आपल्याला खऱ्या अर्थाने या निमित्ताने आपल्या सर्वांना उतरावं लागेल. आज जर पाहिलं असेल गावागावामध्ये अशांतता बऱ्याच ठिकाणी निर्माण झालेली आहे.
पवनते सर, आपण पाहत असाल अनेक राजकीय आपण सुद्धा या ठिकाणी जे उभे आहात अनेक अनेक वेगवेगळ्या पक्षाचे आहोत, परंतु गावात गेल्यानंतर दत्ताभाऊ खऱ्या अर्थानं काही काही गावामध्ये शांतता या ठिकाणी नांदत नाही. ती शांतता निर्माण करायची असेल आपल्याला एक सर्वांना एकत्रित येऊन या ठिकाणी माणुसकीचा जरा खऱ्या अर्थानं निर्माण जर करायचा असेल तर आपल्याला याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. हे फक्त निमित्त आहे. आज आपण या ठिकाणी चालू करतो, हे निमित्त ही छोटीशी झलक आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याच्या प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपल्याला ज्या विसंगती गावामध्ये राजकारणाच्या माध्यमातून निर्माण झाली ती एकत्रित आपल्याला जनता त्या ठिकाणी करायची. सामाजिक उपक्रम, अनेक उपक्रम या ठिकाणी करायचे आपल्या तालुक्यामध्ये. दुसरी एक संकल्पना दत्ताभाऊची सांगतो, वयोवृद्ध जे माणसं आहे, आज आपण पाहत असाल गाव कट्ट्यावरती त्या ठिकाणी बसतायत अनेक वयोवृद्ध माणसं अशी की ज्या कुटुंबातून खऱ्या अर्थानं त्यांना प्रेम मिळत नाही. या माणुसकीच्या झऱ्याच्या मार्फत आपण सुद्धा त्या ठिकाणी वयोवृद्ध मंडळी त्यांना त्यांचं खऱ्या अर्थानं जीवन जीवनात असलेलं घर या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून द्यायचं. घर उपलब्ध करून द्यायचं म्हणजे काय द्यायचं, त्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी त्या माणसाला खऱ्या अर्थानं प्रेम मिळालं पाहिजे.
आपण बघताय आज हे मा रुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माणुसकीची भिंत हा पहिला कार्यक्रम या ठिकाणी होते. प्रतिष्ठानचे मान्यता आल्यानंतरचा पहिला टप्पा आम्ही माणुसकीच्या भिंतीतून चालू करतोय. माणुसकीची भिंतीचा खरा अर्थ तर मी आपल्या गोरगरीब जनतेसाठी जे दान आपण नको असेल तर इथं ठेवलं आणि हवं असेल तर घेऊन गेलं, तर हा मेसेज अकोलेकरांसाठी आहे, गोरगरीब जनतेसाठी आहे. यातनं खऱ्या अर्थाने मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, नक्कीच आव्हान करेल का आपल्याकडे जे नको असेल ते या भिंतीवरती ठेवा आणि जे हवं असेल ते गोरगरीब जनता इकडनं इकडनं घेऊन जाईल. आणि यातून जे दान होणार आहे ते जगातलं सगळ्यात पहिलं सत्कर्म असतं ते दानामध्ये असतं. म्हणून माणुसकीच्या भिंतीवरती तुम्ही दान टाका, हे मी आपल्या सर्वांना आव्हान करतो. जय रुद्रा प्रतिष्ठान.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.